श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी दत्तजयंती कशी साजरी करावी, दत्तजयंतीची पूजा कशी करावी याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. गुरुवारी 4 डिसेंबर रोजी श्री दत्तजयंती साजरी होत आहे. धर्मग्रंथानुसार या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला होता. श्री दत्तात्रेयांचे स्वरूप त्रिगुणात्मक त्रिमूर्ती असलेले ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा स्वरूपाचे आहे. सत्व, रज आणि तम हे त्रिगुण तसेच या गुणांचे प्रतीक म्हणजेच त्रिमूर्ती दत्त होत. श्री दत्तात्रेयांची उपासना 3 प्रकारे करता येते. गायत्री मंत्र, गुरुमंत्रांचे स्मरण, श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण या सेवेतून ही उपासना होते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे पूजा आणि नामजप केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. या उत्सवापूर्वी 7 दिवस श्री गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. भजन, पूजन आणि विशेष करून कीर्तन वगैरे भक्तीचे प्रकार प्रचारात आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्त जयंतीला पहाटे स्नान करून या दिवशी उपवास करून आणि दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटोंची पूजा करून दत्तजयंती साजरी केली जाते. पूजा करताना फुले, धूप, दीप, दिवे, कापूर वापरले जातात. सकाळी दत्तजन्मोत्सवाच्या वेळी पाळणा हलवला जातो आणि दत्तस्तोत्रांचे पठण किंवा गुरुचरित्राचे पारायण केले जाते. दत्तजयंतीच्या दिवशी पहाटे पवित्र नद्यांमध्ये किंवा ओढ्यामध्ये स्नान करून उपवास करावा. दत्ताच्या मूर्तीची किंवा पादुकांची किंवा फोटोची पूजा करावी. पूजा करताना दत्ताचे नामस्मरण करावे आणि त्यांच्या तत्वाचे पालन करण्याची प्रतिज्ञा करावी. काही ठिकाणी दत्तजयंतीला सायंकाळी दत्तगुरूंचा जन्म होतो, त्यामुळे संध्याकाळी पाळणा हलवून जन्मोत्सव साजरा केला जातो. यावेळी दत्तस्तोत्राचे पठण करावे किंवा दत्तपाळणा गीताचे गायन करावे. दत्तगुरूंच्या आवडीचे पदार्थ जसे की खीर, शिरा, मोदक किंवा दूध भात याचा नैवेद्य दाखवावा. दत्तजयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण करणे अत्यंत शुभ मानले जाते. दत्तजयंतीच्या दिवशी दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. या दिवशी श्रीहरी विष्णूची आणि लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी दत्तबीज मंत्र, गायत्री मंत्र याचं पठण करावे. तसेच या दिवशी आपण गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्यायही वाचू शकता. या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांची सेवा करावी.
श्री स्वामीचरित्र सारामृत याचे एक पारायण करावे. सुंठवडा, घेवड्याची भाजीचा नैवेद्य दाखवावा. औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्ताचा वास असतो, त्यामुळे औदुंबर वृक्षाला 11, 21, 108 वेळा तुम्ही वृक्षाला फेऱ्या मारल्याने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तसे तर रोजच कुत्र्यांना भाकरी दिली पाहिजे, नाही जमल्यास या दिवशी नक्की कुत्र्यांना भाकरी खाऊ घालावी. दत्तजयंतीचा उपवास कधी करावा आणि कधी सोडावा? दिंडोरी प्रणित केंद्रानुसार श्री गुरुचरित्र पारायणकर्त्यांनी आपण करत असलेले यावेळेचे हे पारायण श्री दत्त जन्माचे असल्यामुळे गुरुवारी श्री दत्त जन्मांचा उपवास करायचा आहे. हा उपवास गुरुवारी सायंकाळी न सोडता एकादशी उपवासाप्रमाणे करायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी 10:30च्या आरतीनंतर हा उपवास सोडायचा आहे. ज्यांनी घरी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्यांनी नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण महाराजांचा प्रसाद घेऊन उपवास सोडायचा आहे. जे भाविक सेवेकरी घरी बसलेले आहेत त्यांनी उद्या सातव्या दिवसाचे वाचन करावे आणि आठव्या दिवशीच म्हणजेच परवा सांगता करावी. सातव्या दिवशी पारायण पूर्ण होते, पण सांगता आठव्या दिवशीच करावी. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त जन्माच्या वेळी गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय दत्त जन्मकथा यावर आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त बावन्नी, सिद्धमंगल स्तोत्र, घोर कष्टोद्धारण याचे वाचन किंवा श्रवण करावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती साजरी कशी करावी, या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.